amravati मध्ये सायन्स कोर या मैदानावर आपली सभा होणार का navneet rana यांच्या प्रचारासाठीची amit shahांची सभा होणार, यावरती मोठा वाद झाला आणि बच्चू कडू एकदम प्रकाश झोतात आले. बच्चू कडूंनी त्यासाठी मैदानावरच धरणं धरलं, थेट पोलिसांशी हुज्जत घातली. amit shah चुकले, त्यांनी यायला नको होतं, माझ्याकडे कशी परवानगी आहे हे सुद्धा म्हणून झालेलं आहे. आणि यानंतर बच्चू कडूंचं नाव एकदम प्रकाश झोतात आलं. ते बच्चू कडू जे गेल्या काही काळात mahayuti सोबत होते किंवा आहेत सुद्धा, मात्र आता त्यांचा हळूहळू एक स्टान्स बदलू लागलेला आहे, भूमिका बदलू लागलेली आहे, त्यांची दृष्टी सुद्धा बदलू लागलेली आहे. मात्र या गोष्टी केवळ एका मतदारसंघापुरता नाही आहेत, याच्या मागची गणितं फार मोठी असू शकतात. बच्चू कडूंनी ती चर्चा सुरू केलेली आहे आणि म्हणूनच आजचा चर्चा तर होणार आहे हा एपिसोड बच्चू कडूंबद्दल. नमस्कार, मी प्रसन्न जोशी, आपण पाहताय चर्चा तर होणारच. Pudhari Newsच्या यूट्यूब चॅनलवरचा हा आपला दैनंदिन कार्यक्रम, डिजिटल व्हिडिओ आपला असतो, पॉडकास्ट असतो, ज्याद्वारे काही एक वेगळ्या विषयावरती कमेंट करण्याचा आपला प्रयत्न असतो. आजचा विषय आपण बच्चू कडू घेतोय, त्याला खास कारण आहे. amit shahांची सभा झाली, मात्र हवा बच्चू कडूंची झाली आणि बच्चू कडू तर तिकडे फेमस सुद्धा आहेत. आपला बिडू बच्चू कडू असं तिकडे सगळे लोक म्हणतात सुद्धा, त्यांचे समर्थक. आणि बच्चू कडूंनी सुद्धा आपली एक डॅशिंग प्रतिमा नेहमी जपलेली आहे. बच्चू कडूंच्या इतिहासावर सुद्धा नजर टाकली तर अगदी त्यांच्या ऐन तारुण्यातल्या आंदोलनांपासून ते आत्ता आत्तापर्यंत, मग कधी सरकारी कर्मचाऱ्यावरती हात उचल, कधी शोले स्टाईल आंदोलन कर, कधी वन संरक्षक अधिकाऱ्याच्या ऑफिसमध्ये साप सोड, अशा सगळ्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत आणि याद्वारे ते नेहमी स्वतःला चर्चेत ठेवत आलेले आहेत. याच्याबद्दल सुद्धा त्यांच्यावर टीका होते. जसं की नवनीत राणांचे पती रवी राणा यांनी म्हटलेलं आहे की बच्चू कडू यांना फक्त आपला TRP पडलेला आहे, त्यांना नेहमी अशी प्रसिद्धी मिळवायचा त्यांचा धंदा झालेला आहे, अशी टीका केलेली आहे. त्यातला धंदा वगैरे शब्द नाही, पण बच्चू कडूंना प्रसिद्धी आपल्यावरती असल्याशिवाय आपलं पॉलिटिक्स चालणार नाही याची नीट जाणीव आहे आणि त्यामुळे त्याच्या त्या युक्त्या नेहमी ते योजत असतात, वेगळ्या प्रकारचं आंदोलन करत असतात, हे मात्र खरं आहे. आणि एका पातळीला ते एका पातळीला समजून घेण्यासारखं आहे. जेव्हा एखादा अपक्ष आमदार असतो, तो सुद्धा विदर्भातला असतो, तुमचं सगळं जर का विदर्भाच्या या पट्ट्यामध्येच, अकोला, amravati आणि या पट्ट्यामध्ये जेव्हा तुमच्या संघटनेचा पसार असतो आणि जवळच्या एका दुसऱ्या जिल्ह्यामध्ये गेलेला असतो, त्यावेळी तुम्हाला या मेनस्ट्रीम माध्यमांचं लक्ष वेधून घेण्यासाठी, स्वतःचं आंदोलन मोठं करण्यासाठी, इतरांपेक्षा वेगळं ठरण्यासाठी या गोष्टी कराव्या लागतात. बच्चू कडू ते करत आलेले आहेत. बच्चू कडू यांचा हा स्ट्रेट फॉरवर्ड असणं आणि जोरदार एकदम सत्तेला अंगावरती घेणं हे कोणत्याही म्हणजे जगामधल्या सगळ्या हिरोंची जी चालचरित्र असतं ते साधारण असंच असतं. मग रॉबिनहुड असेल, नाहीतर आपल्या हिंदी चित्रपटातले हिरो असतील, नाहीतर बच्चू कडू असतील. आणि थोडीशी वेगळं उदाहरण द्यायचं झालं तर रामदास आठवले, ज्यांची सुरुवात दलित पॅन्थरपासून झालेली आहे. विद्रोह ही लोकांना भावणारी गोष्ट असते. सत्ताधाऱ्यांना कोणीतरी शिव्या घालतंय, कोणीतरी त्यांना फटके देतंय, हे नेहमी लोकांना भावणारा असतो. मग तो नेता किंवा ते कार्यकर्ते शिवसेनेचे असतील, मनसेचे असतील, ते पॅन्थरचे असतील किंवा अन्य कुठल्याही संघटनेचे असतील, पण आक्रमकपणा लोकांना आवडतो. जे आपल्या मनात आहे आणि बोलता येत नाही ते बोलून दाखवणारा, करून दाखवणारा नेता आवडतो. विदर्भाच्या बाबतीत ती स्पेस बच्चू कडूंनी नक्कीच मिळवण्याचा प्रयत्न केला आणि मिळवला देखील. इथपर्यंत सगळं नीट चाललेलं आहे. पण आणि महाविकास आघाडी तर ते मंत्री सुद्धा झाले होते. मात्र जेव्हा सत्ता बदलली तशी बच्चू कडूंनी टुणकन उडी मारली आणि लगेच ते महायुतीमध्ये जॉईन झाले. आणि तिथे मात्र बच्चू कडूंनी एक फार मोठा खेळ खेळला, ज्याचा त्यांना तात्कालिक फायदा नक्कीच झाला, पण बच्चू कडू यांच्या प्रतिमेवरती डाग पडला. बच्चू कडू यांच्या, मी मगाशीच म्हणालो तसं, विद्रोह तोपर्यंतच आहे, प्रस्थापित विरोधाचं कौतुक तोपर्यंतच आहे जोपर्यंत तुम्ही प्रस्थापित होत नाही. विद्रोहाचं कौतुक तोपर्यंतच आहे जोपर्यंत विद्रोह ज्या मुख्यधारेबद्दलचा असतो त्या मुख्यधारेत तुम्ही डुबक्या मारू लागत नाही. बच्चू कडूंनी त्या मुख्यधारेमध्ये डुबकी मारली, म्हणजे ज्याची सत्ता आली त्याच्याबरोबर ते गेले आणि यामुळे त्यांचे कार्यकर्ते समर्थक सुद्धा नाराज झाले. आणि याची उदाहरणं सुद्धा आहेत, सोशल मीडियावरती सुद्धा तेव्हा चर्चा झाली होती बच्चू कडू यांच्या या वागण्याविषयी. आणि बच्चू कडूंना याचा सेन्स येत होता, अर्थात काही चिंता नव्हती. महायुतीचं सरकार आलं मध्ये 2019 पासून नंतर पुढे ज्या काही घटना घडत होत्या, आधी महाविकास आघाडीमध्ये पण आपण होतो, महायुतीमध्ये सुद्धा आपण होतो, दोन्हीकडनं फायदे तर मिळत होते, फंड्स तर मिळत होते. फरक तेव्हा पडला जेव्हा amravati मध्ये navneet rana या भाजपच्या उमेदवार ठरल्या. हे बच्चू कडूंच्या मनात नव्हतं. याच्यातून दोन तीन गोष्टी अचानक गणितं सगळी विस्कटली. एक, navneet rana यांचा हा स्टेडी ग्रोथ राजकारणामधला बच्चू कडूंच्या प्रहार संघटनेसाठी आणि त्यांच्यासाठी सब रिजनल पातळीला, म्हणजे अकोला हे रिजन, विदर्भ ह्या रिजन आणि त्याच्यामध्ये सुद्धा या 2-3 जिल्ह्यांमध्ये जिथे प्रहारची ताकद आहे त्याच्यासाठी तो धोका होता आणि आहे. युवा स्वाभिमान पक्ष हा amravati मध्ये राणा आणि राणा दाम्पत्याचा एक पक्ष आहे, त्याच्यातून आता navneet rana या भाजपमध्ये गेलेले आहेत, पण तरी सुद्धा त्या संघटनेची ताकद आहे. या सगळ्यांना विरोध करतच तर बच्चू कडू मोठे होत होते. आता ज्या महायुतीचा ते भाग आहेत त्यामध्ये navneet rana थेट भाजपमधून खासदार होतात, म्हणजे होणार किंवा काय होण्यासाठी त्या प्रयत्न करतायत, उमेदवारीसाठी त्या उभ्या राहिलेल्या आहेत, तर मात्र त्यांच्या राजकारणावरती परिणाम व्हायला सुरुवात होते. कारण आता तुमचे होऊ घातलेले तुमचे जे काही नेते आहेत स्थानिक ते भाजपबरोबरचे आहेत, तुम्ही महायुतीचा भाग आहात, ती तुम्ही सोडलेली नाही. आता गमतीदार स्थिती अशी बच्चू कडूंची, त्यांचा एक पाय महायुतीत आहे, ते म्हणतात मी शिंदेबरोबर आहे पण भाजप बरोबर नाही आहे. आणि अशा प्रकारे त्यांनी एकाच वेळी दोन डगरींवर पाय ठेवायचा प्रयत्न केलेला आहे. पण तरी सुद्धा बच्चू कडूंना च्या नजरेसमोर आहे ती विधानसभा निवडणूक. त्यांना माहिती आहे जर का आत्ता आपण या प्रवाहाबरोबर पतित होत राहिलो, म्हणजे प्रवाहाबरोबर जात राहिलो तर आपल्यातला विद्रोह संपून जाईल, लोकांकडे आपल्या बघण्यासाठीचं काही काळच उरणार नाही, उद्देशच उरणार नाही. मी जसं मगाशी म्हणालो तसं आज महाराष्ट्रातला विद्रोह आहे हा mahayuti विरोध, भाजप विरोध किंवा मोदी विरोध, प्रत्येकाची ती लाईन असते. भाजप जेव्हा विरोधात होती तेव्हा सुद्धा ती काँग्रेस विरोधाची लाईन होती आणि भाजपला तेव्हा राजकारणात फायदा मिळाला इतक्या वर्षांमध्ये आणि त्यांच्यातून नेते उभे राहिले. आज महाराष्ट्रात जेव्हा mahayuti अँटी एस्टॅब्लिशमेंट अशा प्रकारे वातावरण असताना बच्चू कडू जर का महायुतीमध्ये राहिले तर त्याचे त्यांना फटके बसणार आहेत. आता ते दोन डगरींवर पाय ठेवतायत, पण तरी सुद्धा थेट amit shahंच्या बैठकी कार्यक्रमाला, सभेला आवाज देणं, त्या मैदानामध्ये गोंधळ करणं, त्याच्यामध्ये ठिय्या मांडणं, याच्यातून मात्र त्यांनी एक संदेश दिलेला आहे की मी तितकाही महायुतीबरोबर वाहवत गेलेलो नाहीये, मी तितकाही, कारण त्यांना बच्चू कडूंची फार स्मार्ट खेळी आहे. मी जसं मगाशी म्हणालो तसं महाराष्ट्रामध्ये आता जे अँटी एस्टॅब्लिशमेंट वातावरण आहे त्या अँटी एस्टॅब्लिशमेंटसाठीचा राग ज्याच्यावर केंद्रित आहे तो भाजप पक्षावर केंद्रित आहे. तुलनेनं अजित पवार आणि एकनाथ शिंदे थोडे सेफ आहेत, थोडे सेफ, फार नाही पण थोडे सेफ आहेत. बच्चू कडूंना हे एक्झॅक्ट कळल्यामुळे त्यांना माहिती आहे की आत्ता लोकांच्या मनातला भाव आहे तो भाजप विरोधाचा आहे, त्याला गोंजारायचं पण महायुतीत राहायचं, शिंदेबरोबर राहायचं, सत्तेमध्ये पण आहोत आणि त्याचवेळी आपण विरोध केल्यासारखं सुद्धा झालं, गमावण्यासारखं काहीच नाही. सभा व्हायची होती ती amit shahंची झालेलीच आहे, मात्र आवाज कोणी दिला? बच्चू कडूंनी दिला. आणि amravati मधलं हे राजकारण बच्चू कडूंनी सध्या तरी फार हुशारीने खेळलेलं आहे. बच्चू कडूंबद्दल वाचत असताना, माहिती घेत असताना आणि काही लोकांशी बोललो सुद्धा मी, बच्चू कडू कितीही अशी अगदी अगदी म्हणजे उघड उघड आणि मोकळं ढाकळं आंदोलन करतील, पण बच्चू कडू हे म्हणून त्यांच्या चेहऱ्यावरती जाऊन त्यांना कोणी जर का वाटत असेल की हा केवळ इन्स्टिंक्टने काम करणारा राजकारणी आहे तर तिथे मात्र तो माणूस फसेल. बच्चू कडूंना कल्पना आहे, बदलत्या वाऱ्याची कल्पना आहे, समीकरणांची कल्पना आहे आणि बच्चू कडू त्या दृष्टीनेच हे करत होते. आणि त्याच्यातला सगळ्यात मोठा टप्पा या काही दिवसातला मला कोणी विचारला तर मी म्हणेन amit shahंच्या सभेच्या आधी हा विरोध करणं, त्यांना ते परवानगी मिळाली होती की नव्हती मिळाली, मिळाली असल्यास ती भाजपला किंवा amit shahंना परत मिळाली आणि बच्चू कडूंची काढली गेली का परवानगी, हा चर्चेचा विषय नाही आहे. पण जसं आपण या चर्चेचा कार्यक्रमाचं नाव ठेवलंय सभा शहांची आणि चर्चा बच्चूची, यामध्ये मात्र चर्चा बच्चूंनी मात्र स्वतःकडे नक्कीच आकृष्ट करून घेतलेली आहे. मुद्दा असा आहे की याच्यानंतर त्यांचं लक्ष आहे विधानसभा निवडणूक 2024 जी ऑक्टोबरच्या सुमारास असेल आणि अशा वेळी त्यांना माहिती आहे की mahayuti अंतर्गत स्वतःचं अस्तित्व मोठं करण्यासाठी किंवा प्रसंगी जर का यावेळचे निकाल वेगळे लागले तर प्रसंगी उडी मारण्यासाठी महाविकास आघाडीमध्ये तुम्हाला तुमची न्यूसन्स दाखवावी लागेल, तुम्हाला तुमचा पुन्हा एकदा आवाज तयार करावा लागेल, एक वातावरण तयार करावं लागेल. बच्चू कडूंनी अशा प्रकारे या एका घटनेमध्ये, या सभेमध्ये, या amit shah च्या सभेला विरोध करून त्यांनी अनेक गोष्टी ज्या साध्य करायचा प्रयत्न केलेला आहे त्यामधला हा एक भाग. एक, महायुतीला त्यांनी संदेश दिलेला आहे. दोन, यावेळची जी जागा जी नवनीत राणांना गेल्यामुळे बच्चू कडू नाराज होते त्याच्या बेसिसवरती ते बार्गेन करणार असतील महायुतीबरोबर विधानसभेसाठी. आणि महायुतीमध्ये जर का काही नाहीच झालं, आपल्या अपेक्षा मान्य नाहीच झाल्या तर रागरंग पाहून 2024 लोकसभा निवडणुकीच्या निकालांचा ते विधानसभेसाठी स्वतःचे हात मोकळे ठेवणार आहेत आणि सगळी सूत्र सुद्धा मोकळे ठेवणार आहेत. अशा वेळी विदर्भामध्ये हा जो सगळा अँटी एस्टॅब्लिशमेंटचा जो काही महाराष्ट्रातला प्रवाह बनतोय, ज्याचा सध्या तरी चेहरे प्रामुख्याने उद्धव ठाकरे आणि शरद पवार दिसतात, त्याला सब रिजनल पातळीला जर का कोणी चेहरा बनायची इच्छा असेल तर ती जागा, ती स्पेस सध्या जी बऱ्यापैकी रिकामी आहे ती बच्चू कडू भरून काढू शकतात. आता यासाठी बच्चू कडू mahayuti सोडणार का, सत्तेतून पूर्णतः बाहेर पडणार का, ते पडलेत का या क्षणी? कारण आत्ताच मी एका कार्यक्रमाचं शूट बघत असताना मला मागे नेते बोलत असताना मागे प्रहार संघटना दिसली, जी सामील संघटना सगळ्या आहेत महायुतीच्या, त्याच्यात प्रहार मला दिसली होती. त्यामुळे बच्चू कडू काय करतात ते बघावं लागेल. एक मात्र नक्की, बच्चू कडूंनी खेळ मोठा खेळलेला आहे, पण आता तो खेळ न समजण्या इतकी जनता मूर्ख नाहीये. आतापर्यंत आपला बच्चू कडू, आपला भिडू बच्चू कडू, अपंगांसाठी लढणारा बच्चू कडू, शेतकऱ्यांसाठी आंदोलनं करणारा बच्चू कडू आणि प्रसंगी सरकारला सुद्धा सत्तेला धारेवर धरणारा बच्चू कडू. पण आता पहिला जो एक काम त्यांनी केलं, महायुतीबरोबर ते गेले, ते राजकारणी म्हणून बरोबर आहे, कारण अपक्ष म्हणून टिकावं लागणं पण स्वाभाविक आहे, शेवटी फंड्स कुठून येणार, अस्तित्व कसं जपणार. पण त्याचवेळी ही जी पत असते तिची स्वतःची एक्सपायरी डेट असते, त्या एक्सपायरी डेटच्या दिशेने बच्चू कडू जाऊ लागलेले आहेत आणि त्याचा वापर करण्याचा पुढचा ते प्रयत्न करतील ते आताच्या विधानसभा निवडणुकींसाठी. आणि त्यासाठीचं वातावरण मात्र त्यांनी चांगलं तयार केलं. म्हणजे मी इथे एक राजकारणाचा छोटा अभ्यासक म्हणून जर का विचार केला तर बच्चू कडूंनी ही खेळी करणं ही साधी खेळी नाहीये. हे एका सभेतल्या कोणाला सभेसाठी मैदान मिळालं यासाठीच्या मैदानाचा मुद्दा नाहीये, हे फार मोठं मैदान मारण्यासाठी बच्चू कडूंनी केलेली खेळी आहे. ती खेळी कितपत यशस्वी ठरली ते मात्र आपल्याला 2024च्या म्हणजे या वर्षाच्या विधानसभा निवडणुकांच्या आसपास आपल्याला बघायला मिळेल. सध्या तरी बच्चू कडूंनी दिलेला हा संदेश जसा तो महायुतीमध्ये गेलेला आहे तसाच तो महाविकास आघाडीमध्ये गेलेला आहे. तो मला खात्री आहे शिवसेनेने सुद्धा तो टिपलेला आहे, तो शरद पवारांनी टिपलेला आहे, उद्धव ठाकरेंनी टिपलेला आहे आणि mahayuti अंतर्गत शिंदेच्या शिवसेनेने सुद्धा तो टिपलेला आहे भाजपच्या दृष्टीने. विदर्भामध्ये असे ज्याला न्यूसन्स तयार करू शकणारे घटक असतील त्याच्यामध्ये बच्चू कडूंना दुर्लक्ष होऊन चालणार नाही, हाच तो संदेश आणि त्याच्यासाठी त्यांनी सभेचा वापर मात्र अचूक केलेला आहे. अर्थात शेवटी तुम्हाला जर का कोणी मोठं करू शकतं, तुम्हाला सत्तेचे स्थान देऊ शकतात, तर ती सिस्टीम तुमच्या बाबतीत कडवटसुद्धा होऊ शकते. याचे अनुभव तर यावेळी या काळात सध्या अनेकांना आलेले आहेतच. त्यामुळे बच्चू कडूंनी खेळ मोठा खेळलेला आहे, त्याची किंमत ते मोजतील का, किती मोजावी लागेल त्यांना, काय होईल हे मात्र सध्या आपण त्यांच्यावरच सोपूया. मात्र या सभेच्या निमित्तानं बच्चू कडूंनी जे एक संथ झालं होतं वातावरण, महायुतीतलं वातावरण त्यांनी पुन्हा खळबळून टाकलेलं आहे. पुन्हा एकदा आता विदर्भाच्या दृष्टीने वेगळा सारीपाट मांडायची वेळ आलेली आहे. बच्चू कडू हे त्यातलं एक महत्त्वाचे प्यादे ठरतील हे मात्र नक्की. आता ते प्यादे ठरतील, किंग ठरतील का किंग मेकर हे काही काळाने आपल्याला कळेल. कसा वाटला तुम्हाला एपिसोड जरूर सांगा. या राजकारणाकडे तुम्ही कसं बघता, तुमच्याही कमेंट्स येऊ द्या, तुमचेही कंगोरे आपल्याला कळू द्या, त्यानिमित्तानं आणखी वेगळ्या प्रकारे बघता येईल या सगळ्या घटनेकडे. तुर्तास धन्यवाद. आम्ही फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटरवर आहोत, तुम्ही फॉलो करू शकता पुढारी न्यूजला. सबस्क्राईब करा पुढारी न्यूजच्या या यूट्यूब चॅनलला. मी स्वतः सुद्धा फेसबुक आणि ट्विटरवर आहे, मला फॉलो करा, कमेंट करा, शेअर करा हा व्हिडिओ आणि पाहत रहा pudhari news.